नमस्कार मित्रांनो, मी सोहम मेस्त्री गजाली कोकणातील या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, हल्लीच अपलोड केलेल्या श्रीदेवी माऊली देवीच्या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या साळगाव गावठणवाडीमधील श्रीदेव वेतोबाचा जत्रोत्सव आहे. तर मित्रांनो, श्रीदेव वेतोबाचे वैशिष्ट्य म्हणजे माणसांना कोणताही साथीचा रोग आला किंवा जनावरांना कोणताही साथीचा रोग आला तर श्रीदेव वेतोबाला नारळ अर्पण करून गाराणे घातले जाते व तो रोग लगेचच्या लगेच बरा होतो, अशी ख्याती येथील जाणकार लोक सांगतात. तर मित्रांनो, या जत्रोत्सवाचे खास आकर्षण म्हणजे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सन्माननीय श्री परशुराम गंगावणे यांचा कळसुत्री बावल्यांचा खेळ. तर मित्रांनो, आपण संपूर्ण कळसुत्री बावल्यांच्या खेळाची छोटीशी झलक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात.
त्या या जत्रोत्सवानिमित्त आपला हा पारंपरिक लोककला कळसुत्री बाहुल्यांचा कार्यक्रम गेली कित्येक वर्ष ही परंपरा चालू आहे आणि ही परंपरा हे आमचे गंगावणे कुटुंबीय, पद्मश्री परशुराम गंगावणे यांचे कुटुंबीय आम्ही लोककला सादर करत आहोत. आपल्या सर्व ग्रामस्थांचे स्वागत करून महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला कळसुत्री बाहुल्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत सुरुवात करीत आहोत. आ शिवशक्तीने काम कर करुण, शिव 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 शिवशक्तीने काम कर करुणा. तरी तू तर तरी मानात, तरी तू तर तरी मानात, तू तर तरी मानात, तरी तू तर तरी मानात. अजून का नाही तू शांत, अजून का नाही तू शांत, अजून का नाही तू शांत, अजून का नाही तू शांत. हे सवालाचे उत्तर देता बहु उशीर तुम्ही आणि तुम्हा बरोबर शाळेत जाती हो मारुका. हे उशीर झाला कुठं पडला गुंतून आणि लाला लाला लहानपणी खेळतो.
गणपती नाम घेता विघ्नहराजी तुझे चरणी हो गणपती तुझे नाम.
महारणी हो गणपती तुझे नाम, महारणी हो गणपती तुझे नाम. नमो देवजी गणेश सुगा. आणि सुवर्णाचं बालासू मनुजावर तुझी कृपाकडे तयाचे देवे तुझा पडे परिवेदिता मार्गकडे हे रत्न होशील का. अशा प्रमाणे देव गणपती नृत्यराज करून सभे ठिकाणी बाप आलेले आहेत आणि त्याच्या मागून त्यांचे सेवक निघालेले आहेत. सेवक आम भजो रे गणपती दीन दयाळा, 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 दीन दयाळा हरिये, दीन दयाळा. आता चला रे भक्तांनो जाऊ पंढरपुरा, नांदतो सोयरा पांडुरंग, नांदतो सोयरा पांडुरंग, नांदतो सोयरा पांडुरंग, नांदतो सोयरा पांडुरंग. हे हरी नामाची करा आंघोळ, हरी नामाची करा आंघोळ, हे हरी नामाची करा आंघोळ, हरी नामाची करा आंघोळ. तो भक्त तारिला एक नामे, तो भक्त तारिला एक नामे, तो भक्त तारिला एक नामे, तो भक्त तारिला एक नामे. काय बांधून पाषाण सागरी लोटिले, बांधून पाषाण सागरी लोटिले, बांधून पाषाण सागर लोटिले, पाषाण सागरी लोटिले. अनाथ जगाचा माई बाप, अनाथ जगाचा माई बाप, अनाथ जगाचा माई बाप, अनाथ जगाचा माई बाप. ओ म्हणा मोरया.
ओ भटजी, ओ पौर्णिमाच्या देवाच्या नामान सुमारे बोल्या बोल्या असे मुखाने बोला.
जय जय काशिव चिकनाथा, काशिव चिकनाथा.
ओ भटजी, अशी कोणाची विचारणा करताय तुम्ही? हो, असे हलताय कशा, हलताय कशा?
हा हो, काय झालं?
हा हो,
हा
शांत उभे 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 राहो.
जय जय पांडुरंगा.
काय खयचो रोग इलो ह्यो?
पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग बी काय नाही, पांडुरंग मला पांडुरंगा.
हो हो हो, हा सगळा काय राहून दे, पण एवढ्या रात्रीच्या वेळेला या साळगावात कशा बोलवलं आता पहिला?
हो भटजी. हा हे बघा, एवढ्या वर्षाची परंपरा आहे.
हा
या सर्व ग्रामस्थांनी हे काय केलेलं आहे बघा, साक्षात देव गणपतीची आराधना केलेली आराधना केलेली आहे गजानन गणपतीची.
हा हा वा वा हा
आणि त्यांच्या आराधनेला पाहून साक्षात देव गणपती प्राप्त झालेला आहे.
वा वा.
त्यांची पूजा करा आपलं बोललेलं आहे. पूजा करण्यासाठी
तुम्हाला पूजा करण्यासाठी काही साहित्य पण लागतील.
साहित्य लागतील का?
वा भाऊ,
कशी साहित्य कोणती लागतील बरं?
मी म्हणतो सव्वाशे नारळ, सव्वाशे नारळ, एक तांदूळ, हा, आणि पाचशेचं पाकिट.
काय सव्वाशे नारळ हा आणि हो हो भटजी काहीतरी चुकतंय हो, चुकतंय. हे बघा, तर पुढचं पाकिट वगैरे देऊया आपण.
हा,
तुमचं बाकी चुकता काहीतरी.
काय झालं मग?
हो सव्वाशे नारळ असतो, सव्वाशे तांदूळ आणि एक नारळ.
काय असतो? हा हा, हो, आमचं वृद्धापकाळ जवळ आलेला दिसतोय.
वृद्धापकाळ जवळ आला, त्यामुळे तुम्ही असं काही चुकीचं बोलताय.
हो हो.
उघडीचा थाल घाल घाल गडी, विषुमनाचे विषमान त्वरी, विषुमनाचे विषमान त्वरी, फुगाडी घालत सरस्वती गात फुगाडी गा, फुगाडी गया फुगाडी गा, फुगाडी गा, फुगाडी घाल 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 गडी, फुगाडी घाल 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 गडी, शिवमनाचे आता विषमन त्वरी आता फुगाडी गा, फुगाडी गया फुगाडी गा. अलख भुवन का जोगी अंबारंबा चाले, अंबारंबा चाले, अंबारंबा चाले, अंबारंबा चाले. हे आपुले आपुले चाले, अच्छा पाहुणे जगुदे, अच्छा पाहुणे जगुदे, अच्छा पाहुणे जगुदे, पाहुणे जगुदे. हाती एक लोखंडाचे शास्त्र, त्याला तीन तारा, त्याला तीन तारा, त्याला तीन तारा, त्याला तीन तारा. हे भीकेसे सलाम भाई सलाम. अरे मुसाफिर भाई, आप किधर घूम रहे हैं?
हाँ, अरे आया हूँ मुंबई से, जा रहा हूँ गोवा की तरफ.
आया है मुंबई से जा रहे हैं गोवा की तरफ.
हाँ,
तो आए तो कुछ गटली विटली बताओ, गटली विटली बताओ कुछ.
अरे यार, गटली.
तो बहुत है, गठरी बहुत है.
दस साल नौकरी किया मुंबई में, गठली बहुत जमा है, अभी गोवा में जा रहे हैं,
हाँ. अरे बहुत पैसा कमाया मुंबई में था, बहुत पैसा कमाया, मैं गांव में जा रहा हूँ, गोवा जा रहा हूँ, गोवा.
गांव में जा रहे हैं. देखो मुसाफिर भाई, आप गठली बिटली सब लेके आओ, यहाँ पे अभी रात हो गई, आप यहाँ पे क्या रुकने के आए?
हाँ हाँ हाँ. अरे मुंबईमध्ये बारा वर्ष नोकरी केली, बारा वर्ष नोकरी करून पैसा खूप कमवला. आज माझ्याकडे सोनं आहे, चांदी आहे, सोन्याचं घड्याळ आहे. हे सगळं घेऊन मी माझ्या मुलाबाळांना भेटण्यासाठी गोव्याला निघालेलो आहे, गोव्याला निघालेलो आहे.
हे बघा, हे बघा इथे,
जाता जाता तुमचा इथे धांगड धिंगाणा ऐकला म्हणून इथे थोडा वेळ पाहण्यासाठी आलेलो आहे.
हे बघा इथे धांगड धिंगा म्हणजे हा कार्यक्रम आहे. बघा तुम्ही जर इथे राहायचा विचार करताय, बघा इथे चोर खूप आहेत, चोर.
हा चोर, अरे चोर आला तर त्याचे हात कापून, चोर आला तर त्याचे पाय कापून, चोर आला तर उसके
चल काळू झाला पुन्हा तन जाऊया, चल काळू झाला पुन्हा तन जाऊया, काळू झाला पुन्हा तन जाऊया, चल काळू झाला पुन्हा तन जाऊया. ओ मुसाफिर भाई, मुसाफिर भाई, आपको उसका सोना चांदी लूट के चले गए, चोर ले गए. ओ मुसाफिर भाई, उठा उठा उठो,
अरे भाई मेरा सब कुछ लूट गया, सब कुछ लूट गया, मेरा सब सोना वगैरह चोरी हो गया.
अभी जाओ जाओ राजा के पास जाओ, राजा के पास जाओ.
चलो चलो चलता हूँ.
दशरथ राजा आपल्या त्या पुत्र राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नाला भेटलेला आहे, कडवून त्यांना भेटी मारली आहे. परंतु एकट्या त्या कैकेयीच्या कटकारस्थानाने काय झालं बघा. रामाने सीतेशी लग्न केलं होतं, स्वयंवरामध्ये तिने लग्न केलं होतं, सीतेला तो अयोध्येला घेऊन आला होता. परंतु त्या कैकेयीने काय सांगितलं आहे, हा राम मला राम राज्यात रामाला काही राज्य द्यायचं नाही. म्हणून तिने काय सांगितलेलं आहे, या रामाला ह्या सीतेबरोबर आणि लक्ष्मणाबरोबर वनवासाला पाठवून द्या चौदा वर्षाच्या. असं सांगतो क्षणी तर दशरथ राजाला ढळून कोसळलेला आहे. पण दशरथ राजा म्हणजे काय होता, त्याने तिला वचन दिलं होतं कैकेयीला की जे सांगशील ते मी करीन. आणि ती इच्छा होती की भरताला राज्य राज्य द्यावं. एवढ्या ती कैकेयी म्हणत आहे,
आहार
हा
कैकेयीचे मनी राम नसावा,
कैकेयीचे मनी राम नसावा,
राजसिंहासनी भरत बसावा,
सिंहासनी भरत बसावा,
राजसिंहासनी भरत बसावा,
राजसिंहासनी भरत बसावा,
राम लक्ष्मण दोघे जाती,
राम लक्ष्मण दोघे जाती,
राम लक्ष्मण दोघे जाती,
राम लक्ष्मण दोघे जाती,
घेऊन या त्या पिता दशरथजी,
घेऊन या त्या पिता दशरथीची,
घेऊन या त्या पिता दशरथजी.
घेऊन या त्या पिता दशरथीची.
कैकेयीचे मनी राम नसावा,
तिचे मनी राम नसावा,
राजसिंहासनी भरत बसावा.
राजसिंहासनी भरत बसावा.
ऐ राजा दशरथी,
हा
या तुझ्या चार मुलांपैकी माझा मुलगा कोण? शत्रुघ्न आहे, भरत आहे, यांना ते राज्याभिषेक करून त्यांना या सिंहासनावरती बसवावं अशी माझी एक नम्र विनंती आहे. आणि या राम लक्ष्मण आणि सीताजी आहे यांना चौदा वर्षाच्या वनवासासाठी पाठवा म्हणजे झालं.
बघा, त्या कैकेने सांगितल्याप्रमाणे राजा दशरथीची पत्नी तिने पण सांगितलेलं, तिला वचन दिलं होतं ना दशरथ राजाने, त्याप्रमाणे ते राम लक्ष्मण सीता हे चौदा वर्षा वनवासाला दिलेले आहे. दशरथ राजा ते रडू रडत आहे की माझ्या या पुत्राला मला भेटता पण आला नाही, मला भेटता पण आला नाही, आणि रडत आहे. आणि तिथून राम लक्ष्मण सीता आहे त्या स्थितीमध्ये ते वनवासाला निघालेले आहे. हा राम लक्ष्मण सीता जाती, सीता जाती, राम लक्ष्मण सीता जाती, राम लक्ष्मण आज्ञा घेऊनी पिता दशरथी, आज्ञा घेऊनी पिता दशरथी. राम लक्ष्मण आणि सीता हे तिघ जण ते वनवासाच्या ठिकाणी गेलेले आहेत. जातो क्षणी तिथे काय झाले बघा, त्यांनी एका पर्णकुटीमध्ये छोटी झोपडी बांधलेली आहे. झोपडी बांधून ते राहत आहे. त्यांच्या अंगावर काही कपडे नव्हते, काही नव्हतं. आहे त्या कपड्यावरती तिथे गेलेले आहेत. एका पर्णकुटीत त्यांनी छोटी झोपडी बांधलेली आहे. झोपडी बांधून तिथे राहत आहे. सीता, रघुत्तम राम आणि लक्ष्मण तिथे तिघ त्या झोपडीमध्ये वास करत आहे. एवढ्या रघुत्तम राम लक्ष्मणाला म्हणत आहे, अरे लक्ष्मणा, अरे बंधू लक्ष्मणा, सुमित्रा, अरे आपण अनेक ठिकाणी आपण आलेलो आहोत.
आहा आहा
आपल्याकडे खायला काही कंदमुळ नाही, अन्न नाही, आपल्याकडे कपडे नाही, वस्त्र करायला आपल्या अन्न वस्त्र काय आपल्याकडे नाहीये.
हो
हे बघ, कंदमुळ पण आपल्याकडे नाहीये. एक काम कर, माझी पत्नी कोण सीता या जनराजाकडून मी सीता स्वयंवर मध्ये होतो, त्या स्वयंवरातून तिला सीता मी सीतेला आणलेला आहे, पण तिला मी ते सुख देऊ शकलो नाही. आता आपल्याकडे खायला अन्न पण नाही. तुला जंगला ठिकाणी जा, जंगला ठिकाणी जा आणि तिथे काही कंदमुळे मिळतील, फळं मिळतील, ती फळं घेऊन या, तिथे घेऊन ये, पर्णकुटीमध्ये घेऊन ये.
गुरुस्वामी,
हा
बंधू रघुत्तम राम, मी आपल्या आज्ञानुसार या अरण्याच्या ठिकाणी नदीकाठी आपल्यासाठी असणारे जे पाणी आहे हे पिण्यासाठी घेऊन येतो.
हा हा
या अरण्याच्या ठिकाणी जंगलामध्ये वन वन फिरून मी आपल्यासाठी कंदमुळा घेऊन येतो म्हणजे झालो. आपली जेवणाची व्यवस्था, आपल्या पाण्याची व्यवस्था करतो म्हणजे झालं.
काय
आपण या पर्णकुटीकडे थोडा वेळ विश्रांती घ्या म्हणजे झालं. ही तपश्चर्या भंग तू केलीस का? आणि चंद्रा पाहतो तुझे पराक्रम.
अरे तू सर्पणिकेचा पुत्र आहेस का? रावणाची बहीण सर्पणिकेचा पुत्र आहेस का तू?
आहा, अरे अरे तुझा रक्त कसं काही, तुझा मांस कसं काही मचा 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 मचा, तुझी हाड कशी काय cut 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 cut.
अरे तू काय करणार काय करणार सांग?
अरे चंद्रा पाहतो तुझे पराक्रम.
अरे हे चांडाळ सुप्रदैत्या, अरे तुझी तपस्या मी कधी वाया देणार नाही. मी पण अयोध्येचा कोण राजा दशरथ त्याचा पुत्र हा लक्ष्मण आहे. लक्ष्मण माझ्या बंधूची आज्ञा मी घेऊन आलो होतो आणि माझ्या समोर तलवार मला खरंच भेटली, त्याची धार काढण्याची मी बघतो क्षणी तुझा वध मी करणार आहे, तुझा मी वध तुला करणार आहे, तुझी तपस्या पूर्ण करणार नाही. तुझी जी खाली मुंडी वर पाय तुझी तपस्या होती ती पूर्ण करायला मी देणार नाही. हा रावण बाचा मारी रे शाप धरून हरी लक्ष्मण राणा लक्ष्मण राणा पळाया केला रे अरे शाप धरून हरी. काय केलं रे बघा लक्ष्मणाने, त्या सुप्रदैत्याला त्याने मारलेला आहे. मारतो क्षणी त्या सुप्रदैत्याने आई आई करतो क्षणी ते सुप्रदैत्याची आई कोण? सर्पणिका होती. सर्पणिका म्हणजे रावणाची बहीण होती सर्पणिका. त्या सर्पणिकेला तो आवाज त्या सुप्रदैत्याला पोहोचला आहे. सर्पणिका तिथे रूप आली आहे. अरे अरे माझ्या पुत्राला कोणी मारले? अरे
अरे अरे सुप्रदैत्य, माझ्या पुत्रा तुझे हाल कुणी केले? अरे तुझा अंत कसा होत आहे? मला काहीतरी सांग, मला काहीतरी सांग. माझ्याकडे अमृत आहे, ते अमृत तुला पाजते, थोड्या वेळासाठी काही ना काहीतरी तुला जिवंत करते. आणि तुझ्यावरती हे जे कोणी काही वार केले आहे त्याबद्दल मला थोडं काहीतरी सांग.
अबे हे अर्ध्या ठिकाणी दोघं राजपुत्र आलेले आहेत, त्यातील या लक्ष्मणाने माझा इथे वध केलेला आहे, वध केलेला आहे.
अरे तुझे हाल या अरण्याच्या ठिकाणी असलेला राजपुत्र लक्ष्मणाने केलेले आहेत का?
अरे मी रावणाची बहीण कोण शूर्पणखा आहे. तुझा हा जो वध केलेला आहे याचा बदला मी घेणार. हा बदला पण कसा घेतो ते तुला सांगतो. अरे मी एका सुंदरीचं रूप घेते. त्या सुंदरीचं रूप घेऊन एक सोळा वर्षाची कन्या कुमारी बनते आणि सोळा वर्षाची कन्या कुमारी बनून त्या लक्ष्मणासोबत मी विवाह करण्यासाठी त्याला सांगते आणि त्या विवाहाच्या वेळेला तो जर त्याने माझ्याशी विवाह केला तर त्याच ठिकाणी त्याचा मी वध करतो झालं.
अरे अरे
अरे अरे कपटी राजा रावणा, माझ्या सीता मातेला कुठे घेऊन चालला आहेस तू?
हा,
तू कुठे घेऊन चालला आहेस माझ्या
अरे तुझ्या ह्या सीतेला घेऊन लंकेला चाललोय, लंकेला चाललेलो आहे.
अरे अरे माझ्या मातेला तू लंकेला घेऊन चालला आहेस का? अरे मातेला लंकेला घेऊन जाण्या अगोदर माझ्याशी युद्ध केलं पाहिजे. तुला माहिती नाही का तुम्ही कोण आहे?
तू अरे कोण आहेस तू?
अरे मी श्री रामाचा भक्त हा जटायू आहे, जटायू.
राम भक्त जटायू आहेस का?
हा हा मी राम भक्त जटायू आहे आणि माझ्या समोर इथे तू माझ्या सीता मातेला घेऊन जायत आहेस. अरे मी जटायू आयुष्यातील शेवटच्या क्षणापर्यंत धर्माचे रक्षण करणार आहे. राजा दशरथीचा मित्र आहे आणि माझ्या श्री रामाचा मी सेवक आहे. तू माझ्या सीतेला पळवून येत आहेस का? अरे हे अधर्म आहे, हे अधर्म आहे. तिला सोडून दे, नाहीतर तुला तुझा मृत्यू ओढवून घेशील म्हणजे झालं.
अरे हे जटायू, तुला माहिती नाही मी कोण आहे? अरे मी दैव आहे, मी मी राक्षस आहे, राक्षस रावण आहे. या सर्व राक्षसांचा मी मुखिया आहे. अरे मला कोणी हरू शकत नाही, मी मला कोणी हरू शकत नाही. हे बघ, माझ्या सोन्या लंकेला.